नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पीएम किसान महासन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही हप्त्यांचा आपण आतुर आपण सर्व शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत आहोत. तर मित्रांनो, आता नक्की आपल्याला पीएम किसान महासन्मान निधी योजना जी आहे तर तिचा हप्ता केव्हा मिळणार आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता केव्हा मिळणार आहे, या दोन्ही योजनेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे का? बऱ्याच सोशल मीडियावरती आपण पाहत आहोत की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि पीएम किसान महासन्मान निधी योजना या योजनेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे असं सांगितलं जातं. तर मग या योजनेमध्ये खरोखर वाढ करण्यात आलेली आहे का, आणि जर वाढ करण्यात आलेली असेल तर ती किती रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे? हा येणारा हप्ता म्हणजे पीएम किसान महासन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन्ही योजनांच्या येणाऱ्या हप्त्यांचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला कोणकोणती कामे करावयाची आहे या सर्वांबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी अपडेट जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर पीएम किसान महासन्मान निधी योजना जी आहे तर या योजनेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे का असा सर्व शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे. तर त्यामध्ये नाही असं उत्तर आहे. म्हणजेच पीएम किसान महासन्मान निधी योजनेबद्दल अद्याप कुठली अपडेट समोर आलेली नाही की त्या योजनेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. परंतु जी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे तर या योजनेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर आतापर्यंत आपण दोन हजार रुपयांचा हप्ता हा घेत आलेलो आहोत. परंतु मित्रांनो, आता येणारा जो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणारा हप्ता आहे तर यामध्ये एक हजार रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच येणारा हप्ता आपल्याला दोन हजार रुपये नाही तर तीन हजार रुपये मिळतील अशी माहिती समोर येत आहे. परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आपल्याला दोन हजार रुपयांचाच हप्ता हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, आता खरोखर आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का? तर हो, म्हणजे या अगोदरचा जो पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता आपण ज्या पद्धतीने एकत्र घेतलेला आहे, म्हणजे एकाच दिवशी आपल्या खात्यामध्ये जमा झालेला आहे, त्याच पद्धतीने आता पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा येणारा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणारा हप्ता हे दोन्ही हप्ते आपल्याला एकाच दिवशी एक सोबतच खात्यामध्ये येणार आहे. म्हणजे पीएमचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे तीन हजार रुपये असे एकूण पाच हजार रुपयांचा लाभ आपल्या शेतकरी बांधवांना होणार आहे. मित्रांनो, आता हा हप्ता नक्की आपल्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार? तर याबद्दल सोशल मीडियावरती अनेक तारखा दिल्या जातात की दहा डिसेंबरला होणार, बारा डिसेंबरला होणार. परंतु मित्रांनो, अद्याप परफेक्ट तारीख ही आपल्याला समोर आलेली नाही की या तारखेला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचे आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा होणार आहे अशी परफेक्ट तारीख आलेली नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनी कुठल्याही तारखेवरती अवलंबून राहू नये.
या हप्त्यांचा जर आपण विचार केला तर इथून मागे आपल्याला वर्षातून तीन हप्ते मिळत असतात आणि एका हप्त्यामध्ये म्हणजे दोन हप्त्यांमध्ये चार महिन्यांचा गॅप असतो. त्यामुळे आपल्याला येणारा हप्ता हा जो आहे पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो येणारा हप्ता आहे तर तो जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये मिळू शकतो. शक्यतो जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला या हप्त्यांचं वितरण होऊ शकतं, पण अद्याप कुठलीही तारीख आलेली नाही, त्यामुळे मी कुठलीही तारीख सांगणार नाहीये. तर जानेवारी महिन्यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो पीएम किसानचे दोन हजार रुपये आणि नमोचे तीन हजार असे पाच हजार रुपयांचा लाभ आपल्या शेतकरी बांधवांना होऊ शकतो. मित्रांनो, आता यासाठी तुम्हाला काही काही कामं करावयाची आहे. तर त्यामध्ये सर्वात प्रथम तुमची ई के वाय सी complete असणं गरजेचं आहे. तुम्ही जर तुमची ई के वाय सी complete असेल तर तुम्हाला लाभ मिळण्यापासून कोणीही म्हणजे लाभ नक्कीच मिळेल, परंतु जर तुमची ई के वाय सी complete नसेल तर तुम्हाला तुमची ई के वाय सी complete करावयाची आहे. आणि त्यानंतर तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं आवश्यक आहे. जर मित्रांनो तुमचं आधार हे बँकेला लिंक नसेल तर तुम्ही तुमचं आधार हे बँकेला लिंक करून घ्यावयाचं आहे, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पैसे डायरेक्ट डी बी टीद्वारे हस्तांतरित केले जातात, तर ते डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील. परंतु जर तुमचं तुमचं आधार हे बँकेला लिंक नसेल तर तुम्हाला पीएम किसान महासन्मान निधी योजना किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्हीही हप्त्यांचा लाभ हा मिळणार नाही. त्यामुळे तुमची जर ई के वाय सी complete नसेल किंवा आधार जर तुमचं बँकेला लिंक नसेल तर तुम्ही लवकरात लवकर ते करून घ्यावयाचं आहे. कारण मित्रांनो, आपल्याला जर शासकीय योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर तो आपल्याला डायरेक्ट डी बी टीद्वारे ट्रान्सफर केला जातो आणि त्यासाठी तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं सर्वात महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुमची जर ई के वाय सी complete नसेल तर तीही करून घ्या. तुमचं जर आधार हे बँकेला लिंक नसेल तर ते सुद्धा करून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या दोन्ही हप्त्यांचा लाभ पाच हजार रुपयांचा लाभ हा शेतकरी बांधवांना मिळणार आहे. त्यामुळे ही दोन कामे तर महत्त्वाची तुम्हाला करावयाचीच आहे. मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण व्हिडिओचा अर्थ काढला तर पीएम किसान योजनेमध्ये वाढ होणार आहे का, तर नाही. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये एक हजार रुपयांची वाढ होणार आहे. त्यानंतर हा हप्ता आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्की केव्हा जमा होईल तर तो जानेवारी महिन्यामध्ये जमा होऊ शकतो. त्यानंतर पाच हजार रुपयांचा एकत्र म्हणजे नमो शेतकरी आणि पीएम किसान योजना दोन्ही हप्ते एकत्र आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येऊ शकतात. आणि या हे हप्त्यांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमची ई के वाय सी complete करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार हे बँकेला लिंक असणं देखील महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, ही होती पीएम किसान महासन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना दोन्ही योजनांची संपूर्ण माहिती. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. आणि हो मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.